चंद्रपूर जिल्ह्यातील कोरपना येथे एका इंग्रजी माध्यमातील शाळेतील अमोल लोडे या शिक्षकाने एका 6व्या वर्गात शिकत असलेल्या विद्यार्थिनीसोबत अतिरिक्त वर्ग घेत गुंगीचे औषध देऊन लैंगिक शोषण केल्याची धक्कादायक माहिती समोर आल्याने चंद्रपूर जिल्ह्यात खळबळ उडाली आहे. घटनेची माहिती पालकवर्गात पोहोचताच पालक संतप्त झाले आहेत. विशेष बाब म्हणजे आरोपी शिक्षक हा शहर युवक काँग्रेसचा अध्यक्ष आहे. पोलिसांनी दिलेल्या माहितीनुसार कोरपना येथील एका नामांकित शाळेतील 11 वर्षीय शाळकरी मुलीवर शिक्षकानेच लैंगिक अत्याचार केल्याची तक्रार पीडितेने कोरपना पोलिसात दाखल केली. पीडिता शाळेत वर्ग सुरू असताना संशयित आरोपी शिक्षक तिला कार्यालयात घेऊन गेला. कार्यालयात कुणीच नसल्याची संधी साधत पीडितेला गुंगीचे औषध खाण्यास दिले. मात्र तिने खाण्यास नकार दिल्याने रागावून तिला खायला लावले. यानंतर पीडितेने त्यापैकी एक गोळी फेकून दिली तर एक गोळी खाल्ली. त्यानंतर कार्यालयातच नराधम शिक्षकाने तिच्यासोबत लैंगिक अत्याचार केला. त्यानंतर शिक्षकाने या घटनेची माहिती पालकाला दिल्यास पीडितेच्या कुटुंबियांना जीवे मारण्याची धमकी दिली. भीतीपोटी अल्पवयीन पीडितेने सदर घटना सांगितली नाही, मात्र आपल्या मैत्रिणीला सांगितली. मैत्रिणीने या घटनेची माहिती पीडितेच्या आईला सांगितली. या प्रकरणी आरोपी शिक्षक अमोल लोडे याच्या विरोधात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. तक्रारीनंतर फरार झालेल्या आरोपीला स्थानिक गुन्हे शाखेने अकोला येथील बसस्थानकावरून मध्यरात्री मुंबई येथे पळून जात असताना अटक करण्यात आली. या संतापजनक घटनेचा निषेध करण्यासाठी आज कोरपना शहरात कडकडीत बंद पाळण्यात आला. निषेध रॅली काढण्यात आली. यामध्ये नागरिकांसह चिमुकल्यांनी सहभाग घेतला होता. प्राथमिक शिक्षणाधिकारी यांनी कोरपना येथे शाळेला भेट दिली. या घटनेची चौकशी केली. उद्या कोरपना येथे सर्वपक्षीय तहसील कार्यालयावर मोर्चा काढण्यात येणार आहे. युवक काँग्रेसचे जिल्हाध्यक्ष शंतनू धोटे यांनी संशयित आरोपी अमोल लोडे याची कोरपना युवक काँग्रेस शहर अध्यक्षपदावरून हकालपट्टी केली आहे.
सर्वांना नमस्कार. काल संध्याकाळी पीडित आणि पीडितच्या आई कोरपना पोलीस स्टेशनमध्ये कंप्लेंट करायच्या आल्या होता आणि ते सांगितलं होता की मे महिन्यामध्ये त्यांच्यावर काही अत्याचार झाला म्हणून आणि आरोपी त्यांचा अध्यापक आहे. काही जे ट्यूशन घेत असताना संडे काही रविवारी डेट सांगता येत नाही आता, आणि या रविवारीच्या दिवशी मे महिने में ते त्यांनी त्यांच्यावर बलात्कार केलेला आहे आणि त्यांना धमकी पण दिलेला आहे की बाहेर बोलू नका म्हणून, पुन्हा त्यांच्या आई वडिलांना बोलू नका म्हणून. तो त्यांच्या कंप्लेंट लगेच घेतलेला आहे आम्ही आणि त्यानंतर आम्ही पीडित मुलगीला आम्ही मेडिकल तपासणीसाठी आम्ही चंद्रपूर सिटी हॉस्पिटलला भरती केलेले आहे. त्यांच्या मेडिकल आता संपलेलं आहे आणि ते पण हॉस्पिटलमध्ये आहे. तो त्या अनुषंगाने आम्ही कंप्लेंट दखल घेऊन FIR दाखल केलेला आहे. लगेच आमच्या क्राईम ब्रांच टीम ज्यावेळी कंप्लेंट आला आणि कंप्लेनंट आला आमचे पोलीस स्टेशन, लगेच आमच्या टीम रवाना झालेला आहे. जे गोपनीय माहिती आणि तांत्रिक माहितीनुसार आम्ही रवाना केलेला आहे आणि रात्री आम्ही अकोलामध्ये मेन आरोपी अमोल लोडे म्हणून अध्यापक आहे, त्यांना आम्ही ताब्यात घेतलेला आहे आणि त्यांना आता आम्ही चंद्रपूरला घेऊन आला आणि तपास अधिकाऱ्याला ताब्यात दिलेला आहे. आम्ही अटक करून आणि पुढचा तपास सुरू करणार आहे. सध्या तक्रारमध्ये काही निष्पन्न झालेलं नाही आहे, फक्त एकच पीडित दिसत आहे, बट बाकी हा आरोपी कोणाच्या विरुद्ध अत्याचार केलेला आहे आणि अजून कोणी आरोपी आहे का, त्यांच्या निष्पन्न होण्याच्या मेनली तपास आता प्राथमिक स्टेजवर आहे. तो तपासमध्ये निष्पन्न होण्यानंतर आम्ही कारवाई करतो.